महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
तालुक्यातील म्हाळुंगे पडवळची ही ठाकरवाडी आपण पाठीमागं पाहतो. यंदा मे महिन्यातच जास्त पाऊस पडल्यामुळं हा संपूर्ण तलाव भरलेला आहे. इथल्या रस्त्याचा प्रश्न गेले अनेक दिवस अडचणीचा आहे. ह्या लोकांच्या समस्या पाचवीला पोचलेल्या आहेत. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील गेले अनेक वर्ष मंत्री राहिलेले, त्यांचं काम सुद्धा चांगलं राहिलेलं आहे. त्यांचं या भागाकडे नेहमी लक्ष राहतं. उन्हाळ्यात जर इकडच्या काही समस्या निर्माण झाल्या तर त्यांच्याकडनंही मदत होत असते. इतरही शिवाजीराव आढळराव असतील, देवदत्त निकम असेल किंवा सगळी मंडळी चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. रस्त्याचा प्रश्न काही दिवसापासून सुटला नाही. तिथं न्यायालयाचं काहीतरी एक शेतकरी कोर्टामध्ये गेलेला आहे, ते डिस्प्यूट आहे. आता शेवटी न्यायालयामध्ये एखादा विषय गेल्यावर न्यायालयाच्या पेक्षा कुणी मोठं नाही. इथं आपण पाठीमागं पाहतोय रस्त्यासाठी आमरण उपोषण, सामूहिक जलसमाधी आंदोलन, हे सगळे शाळकरी विद्यार्थी आहेत. यांच्या व्यथा अतिशय योग्य आणि करेक्ट आहेत. हा प्रश्न सोडवण्यासाठी काल दिवसभर या सगळ्या मंडळींनी प्रयत्न केला. आता रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी गटारीचं काम होणं अपेक्षित आहे. आता नेमकी तक्रार काय आहे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, काय वस्तुस्थिती काय?
वस्तुस्थिती अशी आहे की गेले 10 ते 12 वर्ष हा रोड आमच्यासाठी इतका भयानक झालेला आहे.
कुठपासून तर कुठपर्यंत?
सैदवाडीच्या थोडंसं पुढे आल्यावर एक 700 मीटरचा गॅप आहे.
हो.
तर तिथं आम्ही वारंवार सर्व प्रशासनाला पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला काही त्याचा फायदा झालेला नाही. त्यामुळे आम्ही आक्रमक भूमिका घेऊन आम्ही
आता मला सांगा, तिथे रस्ता जो मधला पॅच राहिलाय त्यात तो रस्ता बंद करायला याचं कारण माहिती आहे?
बंद करण्याचं
ऐका ऐका सर, मी बोलतो.
एकच मिनिट, एकच मिनिट, थांबा, थांबा. मला थांबा, मला तुमचे म्हणणं आपण घेऊ. तो रस्ता बंद का राहिला त्याचं काही कारण आहे?
बंद करण्याचं कारण असं आहे की शेतकऱ्याचं म्हणणं आलं, माझ्या जमिनीतून दोन रस्ते निघतात ते.
खाजगी जागेत?
हा, माझ्या खाजगी जागेतून दोन रस्ते निघतात ते. तर मला प्रशासनाने न्याय द्यावा. माझ्या शेतातून एक रस्ता गेला तर मला मान्य आहे.
दोन म्हणजे काय मला
म्हणजे त्याला नकाशावरती एक रस्ता खालच्या बाजूने दिलेला आहे आणि हा आधी पूर्वी 15, 20, 30 वर्षापूर्वी वरतून घेतलेला आहे, तर त्याची नोंद नाही असं त्याचं म्हणणं आहे.
मग तोही विषय मार्गी लागला पाहिजे.
हा, तो विषय मार्गी लागला पाहिजे आणि आम्हाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आता आम्ही काल 10 वाजल्यापासून
आता समजा असा मार्ग काढला की बा आपला रस्ता पण झाला पाहिजे, त्यांची जी काही अडचण आहे आपण ते पण सोडवण्याचा प्रयत्न करू. शेवटी इथं लोकवस्ती भरपूर आहे, शाळकरी मुलं आहे, लोक रोजंदारीला जातात. इथं एक तर लोकांना खाण्यापिण्याची, जेवणाची, लोकांची म्हणजे रोजगारासाठी पर्याय उपलब्ध नाही.
नाही, मला बोलू दे, थांब जरा. अध्यक्ष थांबा. वैयक्तिक विषय नाही, माझ्या पुढे
रस्ता तर झाला पाहिजे. काय मार्ग काय काढला पाहिजे? मार्ग थांबा एक मिनिट, मार्ग काय काढला पाहिजे?
साहेब, पंतप्रधान योजनेमधला हा रस्ता आहे.
बरोबर आहे.
काय आणि त्याची अद्यापपर्यंत नोंद झालेली नाही. पूर्वीचा जो रस्ता होता तो खाली रस्ता होता, जुना रस्ता.
काय त्याच्यामुळे त्याला दोन रस्ते नाव हा नोंद करायला पाहिजे, कारण पंतप्रधान योजनेतला रस्ता आहे हा, दुसऱ्या योजनेतला आहे.
मग आता नोंद करायची, नोंद करायला पाहिजे.
याच्यावर डांबरीकरण झालेले दोन वेळेला.
नाही नाही दादा, मुद्दा एवढाच आहे, ज्या शेतकऱ्याने अडवलंय ना त्याच्याशी आपण चर्चा करून
हा, त्यांनी त्यांच्या खानदानीनं आम्हाला हे केलेलं आहे, हा लिहून म्हणजे सपोर्ट केलेला आहे.
लिहून दिलंय. अच्छा अच्छा, त्या शेतकऱ्याचं काय नाव आहे?
काय हा रस्ता तयार करायचा. हा, त्यांचे आजोबा,
नाही नाही, आता ज्यांनी रोखलंय त्यांचं नाव.
हा रोखले त्यांचे आजोबा.
दादा तुम्हाला माहिती आहे का?
प्रतीक सहित.
या ना इकडे. नाही नाही, आता ज्या ठिकाणी दादा
हो थांबा तुम्ही, ऐका, हे वैयक्तिक प्रश्न चालू आहेत, हे वैयक्तिक प्रश्न चालू आहेत. ऐका सर, ऐका. नाही नाही, मला बोलायचं आता.
तुम्हाला काय सांगायचं?
हो मला बोलायचंय. यांचे वैयक्तिक प्रश्न चालू आहेत. यांच्या शेतीत वैयक्तिक आमचा प्रश्न कोणी सोडवणार? 250 कुटुंब आहे तिथं वरती, ठाकरवाडीचे 250 कुटुंब आहेत. यांनी वैयक्तिक प्रश्न काय अडवायचंय?
आता मी बोलू, आता मी बोलू का?
वैयक्तिक प्रश्नात बोलायचं काय? या ठाकरवाणी काय करायचं?
आता आता मी बोलू?
यांनी वैयक्तिक भांडणं चालवल्यात. वैयक्तिक यांचे यांचे प्रश्न सुटले, आम्ही काय करायचं ठाकरवाडीनी?
अहो दादा, अहो मला बोलू द्या ना.
ठाकरवाडीचा प्रश्न मिटवायचा कोणी मग?
आता मला तुम्हाला ऐका, तुम्हाला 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 तुम्हाला
ठाकरवाडीचा प्रश्न मिटवायचा कोणी? 250 कुटुंब या घरात, या वाडीत 250 कुटुंब आहे. तुमचे वैयक्तिक प्रश्न इकडे रस्ते गेले, तिकडे रस्ते गेले, आम्ही काय करायचं? आतापर्यंत तुम्ही झोपले होते का मग?
तुम्हाला रस्ता
पण कोणी असू द्या, कोणी असू द्या, ओ अध्यक्ष कोणी असू द्या, मला थांबायचं नाही.
तुम्हाला
माझी वाडी 250 कुटुंबाची वाडी आहे.
आपण पाहतोय तिथं जर अशा
मी काय करायचं इथं?
प्रकारे जर वाद होणार असेल, आता सुद्धा
तुम्ही वैयक्तिक आता सुद्धा वैयक्तिक बोलताय, तुम्ही आता सुद्धा वैयक्तिक बोलताय, वैयक्तिक बोलताय तुम्ही.
असा वाद होणार असेल, असा वाद होणार असेल,
तुम्ही या वाडीचा विचार केला का आतापर्यंत? 250 कुटुंब आहे इथं.
अरे त्यांना फक्त माहिती द्यायची.
असा वाद होणार असेल, असा वाद होणार असेल तर आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. प्रश्न सोडवायचा असेल, प्रश्न प्रश्न सोडवायचा असेल, प्रश्न सोडवायचा असेल, एक एक जणांनी
हा वादाने प्रश्न मिटणार नाही, वादाने प्रश्न मिटणार नाही.
वैयक्तिक प्रश्न मांडूच नका, फक्त रस्त्यापुरता बोला, त्या खालच्या
दादा माझी विनंती आहे,
अरे हा
खालच्या रस्त्यापुरता बोला, बाकी काय बोलू नका.
तुम्ही आक्रमकपणे बोलले, तुम्ही आक्रमकपणे बोलले म्हणजे प्रश्न सुटणार नाही.
ऐक ना, मी काय म्हणतो ऐक, सुटणार नाही.
आपल्याला मूळ दुखणं काय ते समजून घ्यायचे. दादा नमस्कार.
प्रत्येक जण वैयक्तिक विषय सोडून
दादा, आता दादा
अरे
चालले.
मी यांच्याशी बोलू का?
बाबा तू तर एक मिनिट,
आता यांच्याशी बोलू का? एक 10 मिनिटं जरा कृपा करून शांत राहा.
तू जरा एक मिनिट थांब जरा, मी बोलतो.
आता ज्या शेतकऱ्याने अडवलंय ना, ज्या शेतकऱ्याने अडवलंय त्या शेतकरी जर कोर्टात गेला असेल तर कोर्ट हे सर्वोच्च आहे.
हो थांबा बारे तुम्ही.
आपल्या लोकांना रस्ता झाला पाहिजे, त्या माणसाला कन्व्हिन्स केलं पाहिजे, जो रस्त्याला खड्डे पडले ते बुजवले पाहिजे.
हा हे महत्वाचं आहे.
आता डिपार्टमेंट तिथं आलेलं आहे. रात्री तुम्ही काल आंदोलन केलं, उपोषण केलं, रात्रीपर्यंत थांबलात. आता तासाभरात काय मार्ग निघतोय, मी तिथं स्पॉटवर जातो, त्या शेतकऱ्याशी बोलतो, अधिकाऱ्याशी बोलतो. तुम्हाला रस्ता झाला पाहिजे 100%, ह्या लोकांच्या व्यथा सुटल्या पाहिजे. तुम्ही सगळे आदिवासी बांधव आहे, एकतर स्वतःला जमीन नसते, आपण हातावर आपला प्रपंच आहे, सगळं दुःख मान्य आहे, पण चिडून प्रश्न सुटणार नाही.
पण साहेब आता मी बोलू का जरा?
आपल्याला या पुढे या ना, या पुढे या ना, पुढे या ना.
2 मिनिटं, 2 मिनिटं
नाही थांब जरा, मला बोलू दे.
थांब ना भाऊ, थांबा तुम्ही.
हा बोला दादा, दादा बोला बोला.
2 मिनिटं नंतर बोलवला, थांब.
मला काय म्हणायचे साहेब, माझी जमीन तिथं आहे.
आपल्याला दिवस आहे, थांब.
ए जरा का बसा जरा.
हा आम्हाला सगळं कळतंय, आम्ही अशा
अरे आम्ही जाऊ का मग? मग आम्ही जाऊ का? त्यांना बोलू द्या ना, त्यांना बोलायचं.
माझी जमीन तिथं आहे, माझ्यानंतर दुसऱ्या माणसाची जमीन आहे, आमची काही अडचण नाही. अरे दादा ऐक जरा.
अहो त्यांना बोलू द्या हो, कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे.
पहिल्यापासून सगळे तुमच्याच ऐकत आलोय आम्ही.
मग तुम्हाला
ए आम्ही जाऊ का?
करतो ना आम्ही.
हो आम्ही जाऊ का? ए मित्रा, हो आम्ही जाऊ का?
अहो तुम्ही तुमचाच प्रश्न मांडत राहा, आतापर्यंत तुम्ही तुमचा प्रश्न मांडला, आमच्या आदिवासी लोकांचा काय प्रश्न मांडला तुम्ही आतापर्यंत?
याच्या ठाकरवाडीच्या रस्त्याचा प्रश्न सुटला पाहिजे. गेले अनेक वर्ष हा प्रश्न सुटला नाही, म्हणून हे सगळे विद्यार्थी, स्थानिक लोक इथं जल आंदोलन करत आहेत. काल चर्चा करून काय प्रश्न किती मार्गी लागला माहीत नाही. आपल्यासोबत इथले स्थानिक कार्यकर्ते आहेत. भाऊ, नेमकी व्यथा काय आहे?
माझी व्यथा अशी आहे की आमची आदिवासी लोक इथं जे 200-250 आमची कुटुंब आहेत, आम्हाला यायचं जायचा रस्ता, आमच्या मुली ह्या ज्या आहेत शाळेतल्या त्या 5 किलोमीटर शाळेमध्ये जातात पायी पायी, काही सायकलीवर जातात, काही पायी पायी जातात. उद्या तो रस्ता मधला जो अडलेला आहे तो लवकर मार्गी लागला पाहिजे. माझी ही हित आहे. आमच्या वाडीला जर असं अडचण येत असेल, आम्ही त्यांना सहकार्याने सहकार्य करतो, पण ते असं अडचण असेल तर त्याचा उपयोग नाही. माझी अशी व्यथा आहे का माझ्या या मुली शाळेतल्या सगळ्या आमच्या आदिवासी लोकांच्या या आदिवासी मुलांचे मुलींच्या काहीतरी रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. या मुलींनी काय करायचं? इथं जाती एखादी पडली जडली कुठं काय झालं, याची एकीचा पाय मोडला, एक एक सायकलवरनं पडली तिचा पाय मोडला, मग या त्या शासकाने काय करायचं बुवा? या रस्त्याला जे कॉन्ट्रॅक्ट करतात,
म्हणजे जो रस्ता खराब आहे तो चांगला झाला पाहिजे.
हो.
अजून काय मांडायचे?
अजून असं मांडायचंय का जी लोक, जी वैयक्तिक तिथं जी स्थानिक लोक आहेत, जी स्थानिक जे रस्त्याला लोक आहेत, त्यांनी त्यांचा प्रश्न वेगळा मांडायचा आहे. आमची समस्या सोडून द्यायची तुम्ही.
दोन विषय वेगळे, दोन विषय वेगळे.
हा, दोन विषय वेगळे आहेत.
बरोबर.
तुम्ही स्थानिक जे आहेत शेतकरी, तुमची भांडणं तुम्ही बाजूला ठेवा, आम्हाला आमचा रस्ता करून द्या ना.
तुमची मागणी योग्य आहे.
हो, या आमच्या एवढ्या मुली शिकतायत.
तुमची मागणी माझ्या लक्षात आली.
हो.
मी मुलांशी बोलू?
हो.
बाई, तू कितवीला आहे?
आठवी.
तू जाते कुठे ह्याच रस्त्याने?
हा.
काय काय अडचणी येतात?
सायकलीवरून पडलं तर लागतं.
तू कितवीला शाळेला?
आठवीला.
दरवर्षी तिथनच जाते, प्रश्न सुटत नाही.
हा.
बाई, तू कितवीला आहेस?
पहिली.
पहिलीला. सायकलवर जाते का पाय पाय जातेस?
गाडीवर.
गाडीवर जाते. कोण सांगेल रस्त्याची अजून काय काय अडचण आहे? बाई, तू सांगू शकते? तुला नाव सांगता येतं?
इकडे बोला, इकडे इकडे.
बरं, तर तिकडे जातो. बाई, तू इकडे. कोण बोलणार आहे मुलगी? बाई, तू बोलतेस? कोण बोलणार आहे?
बोला बोला, तुम्हाला अडचण काय होते शाळेत?
हा, कोण कोण बोलणार? हा बाई, बोल.
जाताना ना
थोडं पुढे.
तू शाळेला कितवीला आहेस?
मी आता सातवीला गेली.
तुझं नाव काय?
आर्या अमरावटे.
राहतेस कुठे?
देसावा तिथे खाली.
म्हणजे ह्या रस्त्याने तुला यावं जावं लागतं. तू काय व्यथा आहे सांग.
त्या रस्त्याने आम्हाला येताना जाताना खूप त्रास होतो. कधी त्या चिखलामुळं गाडीवर जरी असलं तरी गाडीवर म्हणजे असं घाबरत घाबरत जायला लागतं आणि चालत असल्यावर कधी पाय सटकून पडतो आणि सायकलवर असल्यावर सगळी दगडीवर आलेली आहेत त्याच्यात आणि त्याच्यात चिखल असतो. कधी टायर सरकला तर आम्ही जोरात पडतो, लागतं, काही काहींचे पाय मुरगळतात. काल परवा सुद्धा काही मुलं पडलेली आहेत शाळेत. तर रस्ता झाला पाहिजे.
रस्ता झाला पाहिजे. एक निश्चित आहे, रस्ता खराब आहे. सध्या पावसाळी वातावरण आहे, चिखल खूप होतो. सायकलीवरनं चालले तर सायकल स्लिप होते, मोटरसायकलीवरनं चालले तर ते पाणी उडून विद्यार्थ्यांच्या अंगावर पडतं. व्यथा ह्या कठीण आहेत, प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. मगाशी हे दादा म्हणाले की दोन विषय वेगळे आहेत, रस्त्याचा विषय वेगळा आणि त्यांचा स्थानिक विषय वेगळा आहे, की बरोबर आहे, त्यांनी त्यांचा प्रश्न कसा सोडवायचा आहे, परंतु या लोकांना येण्यासाठी जाण्यासाठी रस्ता चांगला व्हायला हवा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या आदिवासी जनतेसाठी नेहमी प्रयत्नशील असतात.
ऐका ना सर,
जर रस्त्याचा प्रश्न सुटत नसेल तर तुमचा उपयोग काय? मोदी साहेब, तुमचे असणारे सगळे सहकारी, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी यावर मार्ग काढणं गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं काही डिस्प्यूट न्यायालयात असेल त्यांनी त्या पद्धतीने सोडवावं, परंतु ह्या लोकांना रस्ता खुला करायला हवा आणि तो चांगला असायला हवा. जे खड्डे पडले ते बुजवणं अपेक्षित आहे. हा भाऊ, तुम्हाला काय सांगायचं?
आता आमचं काही म्हणणं नाहीये. आमच्या या शाळेत जे आदिवासी लोकांच्या मुली जे शिकतात त्यांना जाण्याचा रस्ता चांगला झाला पाहिजे. काही गोष्टी सुटल्या, यांचे वैयक्तिक प्रश्न त्यांनी वैयक्तिक मांडावा.
मुद्दा लक्षात आला.
वैयक्तिक त्यांचे प्रश्न ते वैयक्तिक मांडावा. आमच्या लोकांना त्रास होता कामाने नाही.
तुमचा मुद्दा लक्षात आला.
नाहीतर आम्ही सरळ सरळ काय करू का तिथे चरू करून टाकू, इकडे चरू करून टाकू. आम्ही आमच्या मुली कशी शाळेत न्यायच्या ते आमच्या मी बघू.
रस्ता बंद,
त्यांचे रस्ते बंद होतील, आमचे रस्ते बंद होतील, कुठं तरी काहीतरी थांबून जाईल.
रस्ता चांगला झाला पाहिजे.
हो, आमचा एवढाच मुद्दा आहे.
भाऊच्या भावना
या मुलींना, या शाळेतल्या मुलींना त्रास होता कामाने नाही. या माझ्या आदिवासीच्या मुली आहेत.
लक्षात आल्या. आदिवासी समाज आहे, ही लहान लहान मुलं आहेत. रस्त्याचा प्रश्न सुटायला हवा. जर तो सुटला नाही तर या लोकांच्या भावना अधिक तीव्र होतील. यांचं म्हणणं असं आहे,
नाही नाही, आम्ही वाढणार, आम्ही वाढून जाणार आधी.
जर प्रश्न सुटला नाही तर रस्त्याच्या दोन्ही बाजूनी चर खोदणार. प्रशासनाला विनंती आहे, चर्चेने प्रश्न सोडवा, मार्ग काढा. रस्ता चांगल्या पद्धतीने कसा होईल याबाबतची तुमची भूमिका स्पष्ट ठेवा. या संदर्भामध्ये प्रशासनाचं नेमकं काय म्हणणं आहे, अडचण कुठं आहे, तोही आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. बाबू गेनूंचं हे म्हाळुंगे गाव आहे, खूप त्यागाचं हे गाव आहे आणि त्याच गावामध्ये ह्या आदिवासी जनतेची अशी ससे होलपट होत असेल तर ते दुर्दैव आहे. प्रशासन तातडीने यामध्ये लक्ष घालून प्रश्न सोडवील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Mhalunge Padwal.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.